RPI Athawale गट रायगड जिल्हाध्यक्ष माननीय नरेंद्रभाई गायकवाड यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समीर देशमुख, माजी उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत आत्करगाव, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यास विरोध, खालापुरातील ओबीसी समाज आक्रमक, तहसीलदारांना दिले निवेदन. मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याच्या मागणीला विरोध करत घटनेने दिलेले आरक्षण सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गासाठी असताना सामाजिकदृष्ट्या मागास नसलेल्या मराठा समाजाला आपण ओबीसीमध्ये घेत आहात, हे ओबीसींवर अन्याय करणारे असून ओबीसीला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण द्यावे या मागणीचे निवेदन ओबीसी समाजाच्या वतीने तहसीलदार अभय चव्हाण यांना देण्यात आले. ओबीसींमध्ये पहिल्या 350 पेक्षा जास्त जाती आहेत, त्या जातींनाच पुरेसे प्रतिनिधित्व मिळालेले नाही. त्यात एक मोठा वर्ग जर ओबीसीमध्ये समाविष्ट करत असाल तर हा मूळ ओबीसींवर अन्याय आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये सामाजिक राजकीय न्यायाची तरतूद आहे. उद्या जर मराठा बांधव कुणबी प्रमाणपत्र घेऊन ओबीसींमध्ये आले तर ओबीसीमधून सरपंच, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य तेच होतील. मग ओबीसी बांधवांना राजकीय न्याय कसा मिळेल? ओबीसी फक्त मतदानापुरतेच शिल्लक राहतील. सगळे सोयरे किंवा सरसकट हा आरक्षणाचा निकष नसून सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास हा आरक्षणाचा निकष आहे. या निकषानुसार मराठा समाज ओबीसी आरक्षणासाठी पात्र होत नाही. तरी देखील आपण जो GR काढला आहे तो त्वरित रद्द करावा. 1967 सालापूर्वीची पितृसत्ताक वंशावळी पद्धतीने कुणबी नोंद आहे, त्यांची कायदेशीर वैधता तपासून कुणबी प्रमाणपत्र कुणबी समाज बांधवास द्यावे असे निवेदन तहसीलदार अभय चव्हाण यांच्याकडे देण्यात आले.
नाही, आज आम्ही सकाळी 11 वाजता जेवढ्या ओबीसीचा घटक समाज आहेत किंवा जाती आहेत या सर्व घटक मंडळींचं दोन दोन प्रतिनिधी घेऊन प्रातिनिधिक स्वरूपात शांततेनं हे निवेदन आज आम्ही सादर केलं. या निवेदनामध्ये आमचं एकच म्हणणं आहे, जे मगाशी पण मी सांगितलं की हा जो संपूर्ण राज्यामध्ये एक प्रकारची दोन समाजामध्ये दरी निर्माण करण्याचं काम काही मंडळी करत आहेत ती चुकीचं आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की 1967 सालापूर्वीचं जे रेकॉर्ड आहे त्या रेकॉर्डमध्ये असणारी आपली वंशावळ तपासून ती तपासल्यानंतर त्याच्यामध्ये जी नोंद आहे जातीची ती नोंद गृहीत धरून आणि त्याचा पूर्ण वंशावळीचे पुरावा घेऊन ती ज्यांची ज्यांची आहे त्या सर्व समाजाला न्याय द्यावा. यात मराठा समाजसुद्धा येईल आणि मराठा समाजामध्ये सुद्धा भरपूर गरीब मुलं आहेत, त्यांना याचा फायदा जरूर मिळाला पाहिजे. म्हणून कुणबी म्हणून जे काय अधिकृत आहे, ज्याला आपण नियमांची पूर्तता करून पडताळणी करून दाखले देतो, त्या दाखल्यांची पूर्तता तशा प्रकारचे करून हे दाखले द्यावेत, एवढंच आम्ही शासनाला कळवलं आहे. तहसीलदारांच्या मार्फत सचिवांना पत्र दिलेलं आहे.
आत्ता जो GR निघालेला आहे त्या GRमध्ये जो महाराष्ट्रातला मायक्रो समाज आहे आणि तो अगोदरपासून सामाजिकदृष्ट्या कुठेही मागासलेला नाही आहे आणि आरक्षण हे आर्थिक दृष्ट्या हे नाही आहे की जो समाज सामाजिकदृष्ट्या मागास होता, जो गावगाड्याच्या बाहेर राहणारा समाज होता, ज्याला गावाच्या राज्यकारभारात सामील केलं जात नव्हतं, अशा समाज या OBCमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी की माझ्या भारतामध्ये कुठंतरी सामाजिक न्याय आणि सर्वांना समतेची वागणूक मिळावी, सर्व समाज हा राज्यकर्ता समाज व्हावा, यासाठी हा इतर OBC मागासवर्ग या OBCमध्ये टाकण्यात आलेला आहे. त्यामध्ये माझ्या गावामध्ये समजा एखादं मायनर समाजाचं घर असेल, एखादं तेली असेल, नावी असेल, साळी असेल, कोळी असेल, माळी असेल, धनगर असेल, वंजारी असेल, जो अनेक वर्ष राजकारणापासून, लोकप्रतिनिधी होण्यापासून आणि राज्याचा कारभार करण्यापासून वंचित होता, त्या समाजाला माझ्या कुठेतरी न्याय मिळावा, माझा मायनर समाज कुठेतरी राज्यकर्ता व्हावा, यासाठी हा OBC वर्ग आहे. आणि आता मोठ्या प्रमाणात या OBCमध्ये मेजर समाजाची जर त्यामध्ये घरात आले तर हे ऑलरेडी असं झालेलं आहे की एका घरात पहिलेच 375 लोकं राहतात आणि आता अजून त्यात 500 घुसवले तर पूर्ण महाराष्ट्रातला OBC समाजात अस्वस्थ झालेला आहे.
यावेळी ओबीसी समाजाचे ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, KTSP मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, माजी नगरसेवक राजेश फक्के, दिनकर भुजबळ, माजी नगरसेवक श्रीकांत पुरी, अरुण पुरी, उद्योजक मोहन केदार, महेश काजळे, सुरेखा खेडकर, सामाजिक कार्यकर्ते किशोर पाटील, मिलिंद पाटील, कामगार नेते रामू पवार, हेमंत नांदे, नितीन चौधरी, सचिन मते, आशिष आंग्रे, अमोल शहाणे, निखिल गुरव, सचिन मसूरकर, विनायक तेलवणे, रावसाहेब कसबे, सुरेश पोद्दार आणि ओबीसी बांधव उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.